लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आज पाहतोय प्रचाराच्या मुद्दे जे आहे समोरच्या विरोधी उमेदवाराकडून विकास कामाबद्दल एकही शब्द त्यांच्याकडनं बोलला जात नाही. फक्त आणि फक्त विरोधकांच्या वर खालच्या पातळीवर टीका करण्याचा एकमेव धंदा आहे. स्वाभिमान आणि निष्ठा याच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे प्रचारामध्ये कुठलाही मुद्दा नाही. माझ्या वैयक्तिक पातळीवर माझा धंदा आणि माझ्या धंद्यामध्ये मी लोकसभेमध्ये संरक्षण खात्याला मला धंद्याला उपयोगी पडतील असे प्रश्न विचारले, असे पोरकटपणाची संवेदन करून काहीतरी नाटकामध्ये अभिनय करतात, कसा तरी सेट उभा केला जातो, त्याप्रमाणे घाणेरडा प्रकार चालू आहे. त्याच्याकडे कोणी लक्ष देऊ नका. त्यांना कळलंय की त्यांचा आता पराभव झालेला आहे आणि म्हणून खालच्या पातळीवर जाऊन अशा प्रकारच्या टीका करत असतील तर माझ्या आंबेगाव तालुक्यातील शिरूर लोकसभा मतदारसंघातील जनता हे खपून घेणार नाही. आज आम्हाला काय गरज आहे? गेल्या 5 वर्षामध्ये निवडून दिलेल्या खासदारांनी दिल्लीमधून केंद्रामधून निधी यांना अपेक्षित असतो. खासदाराचं कामच आहे दिल्लीमधून पैसे आणायचे, प्रकल्प आणायचे. एकही प्रकल्प या बहादरांनी गेल्या 5 वर्षामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये उभा केला नाही. गेल्या 5 वर्षामध्ये रेल्वेसाठी काही पैसे आणले नाही, हायवेसाठी काही कामं केली नाही. जी काही कामाचं ते क्रेडिट लावतात, सोशल मीडियावर दाखवतात, ती कामं मी मंजूर केलेली. आमच्या क्रांतीताईंनी सांगितलं, हे हायवे सारखे प्रोजेक्ट काय 2 महिन्यामध्ये, 4 महिन्यामध्ये, 2 वर्षामध्ये होत नाही. रेल्वे प्रकल्पाला 2-2 दशकं जातात. मी आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो, कोकणामध्ये मधु दंडवते रेल्वे मंत्री होते. कोकण रेल्वेची संकल्पना मांडली, त्यांनी आयडिया मांडली लोकांपुढं. स्वतः रेल्वे मंत्री असताना, त्यांच्या मदतीला जॉर्ज फर्नांडिस असताना, मधु लिमये असताना, अशी दिग्गज मंडळी असताना, त्यांच्या पाठीमागे सरकार असताना कोकण रेल्वेमध्ये, कोकणामध्ये रेल्वे धावण्यासाठी 28 वर्ष लागली. आणि हे म्हणतात 2 महिन्यामध्ये त्यांचा पोपट बोलायला लागला की railway, semi high speed railway, अरे 2 महिन्यामध्ये रेल्वे कोण करतं? त्याच्यासाठी माझी 13 वर्षाची तपश्चर्या, मी हरिश्चंद्राची शपथ घेऊन सांगतो, मी केलेलं आहे म्हणून मी बोलतोय, तुम्ही सगळ्यांनी पाहिलंय. 13 वर्ष संसदेमध्ये भांडलो, 13 वर्ष सरकारवर मी संघर्ष केला आणि तो प्रकल्प आता कुठेतरी मार्गी लागला. दुर्दैवानं माझा पराभव झाल्यानंतर तो प्रकल्पाची फाईल अजून ज्या टेबलवर मी सोडली होती त्याच टेबलवर रेल्वे बोर्डाच्या चेअरमनच्या प्रतीक्षेमध्ये रेल्वे मंत्रालयाकडे अजूनही ती फाईल त्याच अवस्थेमध्ये आहे. त्याच्यामध्ये 1 इंचही ती फाईल इथून इथं आली नाही. पण लोकांना फसवलं. त्यांना काय वाटतं की ग्रामीण भागातली ही जी जनता आहे त्यांना मी नाटकी रंगामध्ये कसंही भुलवलं तर लोक भुलतील. जसं धर्मवीर संभाजी महाराजांची भूमिका करताना लोकांना वाटलं की हाच महाराज आहे, त्याप्रमाणे आता तो प्रचार करताना असं सांगतो की रेल्वेचं मी काम केलं, लोकांना खरं वाटेल, पण लोकांना खरं वाटत नाही. कारण काम करणं आणि कामाचा अभिनय करणं याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. काम मी केलं 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष आणि काम केल्याचा अभिनय त्यांनी केला हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणून अशा भूलतापाला बळी पडू नका.
Sir, good morning.
मला हा रेल्वेचा प्रकल्प पूर्ण करायचा आहे, त्याच्यासाठी कमीत कमी 25,000 कोटी रुपये पाहिजे.
ABP Majha live. Sir, Ajit बोला ना, बोलतोय तुम्हाला मी.
आज चाकणची ट्रॅफिक बघितली तुम्ही?
आढळराव, अजित पवारांची सभा आहे, आढळराव पाटील.
5 वर्षापूर्वी माझ्यावर नाही नाही ते आरोप केले, टीका केल्या आणि त्या ट्रॅफिकच्या प्रश्नावर निवडून गेलेला बहादर त्या चाकणच्या ट्रॅफिकमध्ये परत ढुंकून पण पाहिलं नाही.
कमी करू का? 2 मिनिटं, एकच मिनटं सर.
आज चाकणची ट्रॅफिक कमी व्हायच्या ऐवजी वाढत गेली. मोशीची ट्रॅफिक असेल, शिक्रापूरची असेल, वाघोलीची असेल, लोणी काळभोरची असेल, सगळा माझा मतदारसंघ हा ट्रॅफिकच्या विळख्यामध्ये अडकलेला आहे. त्याला बाहेर काढण्यासाठी कमीत कमी 25,000 कोटी रुपये पाहिजे.
हा सर, बघा आता कमी आहे ना, बरोबर?
हे 25 आणि हे 25 असे 50,000 कोटी रुपये जर असले ते कधी मिळतील आपल्याला?
ओके सर.
राज्यातून ताकद आम्हाला मिळेल. अजितदादा असतील, देवेंद्रजी असतील, फडणवीस साहेब असतील, ह्या ठिकाणी मला जर पाठिंबा दिला, मी जर केंद्रामध्ये गेलो तर मोदीजींच्या विचाराचा खासदार म्हणून राज्य सरकार आणि आदरणीय दादा यांच्या पाठपुरामुळे हे 50,000 कोटी येणाऱ्या 5 वर्षामध्ये त्याचं काम चालू करून पूर्णत्वास आणायची. असे अनेक प्रश्न आहेत. मी विकासाचा बोलतो, मी स्वाभिमानाचा बोलत नाही, मी निष्ठेबद्दल काही बोलत नाही. आणि निष्ठा कोणाशी हो? ज्या महागद्दारानं 5 वर्षामध्ये 5 पक्ष बदलले, मनसेपासून शिवसेना, शिवसेनापासून राष्ट्रवादी, राष्ट्रवादीमधून जेव्हा अजितदादांचा गट वेगळा झाला त्या गटामध्ये तो 2 दिवस तर असा एका पायावर नाचत होता की आता सत्ता आली, सत्ता आली, सगळ्या 40 आमदारांचा ॲफिडेव्हिट लिहून घ्यायला हा बहादर सगळ्यात पुढं. आणि मग त्यांना वाटलं जेव्हा शपथविधी झाली, शपथविधीमध्ये आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते अजितदादांचा शपथविधी, दिलीपरावांचा शपथविधी झाला, त्याच्या पोट दुखायला लागलं आणि म्हणून त्यांनी शपथविधी घेतली, म्हणून त्याला वाईट वाटलं आणि म्हणून दुसऱ्या दिवशी त्या पक्षात गेला. ते जायच्या अगोदर भाजपकडचे दरवाजे ठोठवले. काल फडणवीसांनी सांगितलं मला, प्रवीण दरेकरच्या घरी गेले की मला घ्या, कुठल्या परिस्थिती पक्षात घ्या, मी इथं कंटाळलोय. आणि असे 5-5 पक्ष बदलणाऱ्या माणसापासून सावध राहा. त्याला कोणाच्या निष्ठेबद्दल बोलायची गरज नाही. निष्ठा कोणाशी असावी राजकारणामध्ये? माझी निष्ठा तर तुमच्याशी आहे, माझी निष्ठा जनतेशी आहे, माझी निष्ठा गोरगरीब मायबापांशी आहे. आणि म्हणून या गोष्टी करत असताना आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. आज माझ्या आंबेगाव तालुक्यात अनेक प्रश्न आहेत. तुम्ही